काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वादग्रस्त विधानानंतर राज्यभर पडसाद उमटत आहेत. सांगलीत भाजपाच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. थेट सांगलीतील काँग्रेस कार्यालयासमोर निदर्शने करत हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर टिपू सुलतान यांची तुलना केल्याने मोठा वाद निर्माण झालाय. सपकाळ यांच्या विधानाविरोधात भाजपाकडून सांगलीत आंदोलन करत काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून बडतर्फ करावं, हर्षवर्धन सपकाळ यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी भाजपाच्या वतीने करण्यात आली. भाजपाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यालयासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हर्षवर्धन सपकाळांचा काँग्रेस मुर्दाबाद.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन संकपाळ यांनी या वाचाळवीराने आदरणीय शिवाजी महाराजांची तुलना आपल्या शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतानबरोबर केलेली आहे. ज्या टिपू सुलतानाने या रयतेवर अन्याय केला, हिंदू धर्मातल्या कित्येक जणांच्या कतली केल्या, हिंदू धर्मांची देवळं पाडली, अशा या रयतेवर अन्याय करणाऱ्या टिपू सुलतानची तुलना ज्या शिवाजी महाराजांनी आम्ही महाराष्ट्रातलेच नव्हे तर आपल्या संपूर्ण देशामध्ये आम्ही पुण्यश्लोक शिवाजी महाराजांना दैवत मानतो आमचे, आणि या शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं, रयतेला एक चांगलं स्वराज्य दिलं, अशा शिवाजी महाराजांची तुलना शिवाजी महाराजांच्या बरोबर तुलना या टिपू सुलतानची होऊ शकत नाही. आणि या काँग्रेस पक्षाचा आम्ही आणि या अध्यक्षांचा त्यांच्या आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं धिक्कार करतोय, निषेध व्यक्त करतोय. आणि जरा जर या काँग्रेस पक्षाला थोडीशी जरी या शिवाजी महाराजांच्या आपल्या पुण्यश्लोक शिवाजी महाराजांच्याबद्दल आदर असेल तर त्यांनी त्या हर्षवर्धन संकपाळबरोबर कठोर कारवाई करावी आणि त्यांना त्या पदावरून निलंबित करावं. परत एकदा मी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं या काँग्रेस पक्षाचा आणि त्यांच्या या वाचाळवीर हर्षवर्धन संकपाळाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतोय.
धिक्कार असो.